नमस्कार, मी सौ वैभवी विनीत गावडे, माटुंगा येथून. मराठी साहित्य व कला सेवा, त्याचप्रमाणे शोध आनंदाचा फाउंडेशन या दोन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मैत्री दिनानिमित्त मी माझी कविता सादर करीत आहे. अशी असावी मैत्री. अशी असावी मैत्री, संकटसमयी धाव घेणारी. अशी असावी मैत्री, संकटसमयी धाव घेणारी, गुणांच्या कौतुकासोबत दोष देखील दाखवणारी. गुणांच्या कौतुकासोबत दोष देखील दाखवणारी. अशी असावी मैत्री, समजावून सांगणारी, मनात राग न धरता प्रेमाने वागणारी. अशी असावी मैत्री, रक्ताच्या नात्यापलीकडे, खूप व्याप असूनही देईल आठवणींचे धडे, देईल आठवणींचे धडे. अशी असावी मैत्री, हसरी अन देखणी, बहरत राहो सदा प्रार्थना ईशचरणी. अशी असावी मैत्री, निखळ अन निर्मळ, सदैव असावा त्या त्यात प्रेमाचाच दरवळ, प्रेमाचाच दरवळ. धन्यवाद.